तर नमस्कार मित्रांनो, माताराणीचा हा उत्सव जोरात चालू आहे आणि आता या उत्सवामध्ये थोड्याच वेळामध्ये दौडमधून आलेले एक दाम्पत्य आहे, ते सचिन जाधव, ते त्यांची मुलं आता इथेशी आपल्याला भारुड सादर करून दाखवणार आहे. तर तुम्हाला दाखवतो की हे भारुड कशा प्रकारे असेल आणि त्याचं वैशिष्ट्य कसे असेल ते, आणि खास करून ही एक शिवकालीन कळा आहे, ती तुम्हाला आज मी दाखवणार आहे. चला तर आपण भेटूया भारुडामध्ये कसं आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर माता राणीचरणी नमन करून आज ही दोन गोंडस मुलं आपल्यासमोर भारुड सादर करणार आहेत. तर बघू शकता, हे त्यांचे वडील आहेत सचिन जाधव आणि त्यांचा मुलगा आविष्कार जाधव आणि त्यांची ही छोटी मुलगी प्रांजल जाधव. आणि ढोलकीवर आज साथ देणार आहेत ते म्हणजे आपले ढोलकीवादक आर्य म्हात्रे. तर चला बघूया आपण हे आता भारुड कसे सादर होत आहे ते.
हे गणाला वंदन करून आम्ही बाबा गाऊ फिरू. चला चला भारुड झालंय सुरू.
चला चला भारुड झालंय सुरू. चला चला भारुड झालंय सुरू.
अगं ग ग ग.
काय झालं?
नको नको नको.
काय नको?
अहो मला त्यातला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला त्यातला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हिला दातला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दातला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. अगं पण काय झालं?
महाराज महाराज महाराज, तुम्हाला काय सांगू, माझं नवरा रोज घरी दारू पिऊन येतो. काठी म्हणू नका, बेलना म्हणू नका, जे भेटेल त्याने मला सट्टा सट्टा मारतो महाराज. पण आज तो घरीच नाही आला हो.
अगं रडू नको, शांत हो.
अहो महाराज, तो घरीच नाही आला, मी काय करू?
अगं इथंच असेल तो चौकात येईल.
अहो महाराज, तो काकीच्या घरी जाऊन भांडून मी तिथं जाऊन आले तरी नाही भेटला.
अगं तिथं नसेल तर त्याच्या मित्रमंडळीवर बसला असेल.
अहो महाराज, मी अख्खी गटावर ना गटावर शोधली, अख्खं गाव पालथं घातलं, मावशीच्या घरी जाऊन आले तरी नाही भेटला हो.
अगं तिथं नसलं तर इथं मित्रांबरोबर चौकात मित्रांबरोबर बसला असेल तिकडं.
अहो महाराज, तो दोन पैसे कमवून आणतो म्हणतो माझं घर चालतं, तो घरीच नाही आला, मी काय करायचं?
अगं तो घरी आल्यावर तुझी लेकर बाळ शांत बसत्या.
अहो महाराज, तो घरीच नाही आला म्हणजे लेकराबाळांकडे कोण बघायचं?
बायकांनी लेकरा बाळांकडे बघून गप्प बसावं बघ.
अहो महाराज, मी लेकराबाळांकडे बघून गप्पच बसती, पण अजून कसं नाही आलं होतं?
अगं मी तुला किती वेळा सांगू, येईल तो.
अहो महाराज, मी संसाराला नुसती कटाळली, असं वाटतंय की माझ्या जीवाचं काही ते करून घ्यावा. माझ पण मी काय म्हणते?
काय?
अहो मला त्यातला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
मोडकच घर पण नाही, मला दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला ना नको ग बाई.
हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. काय म्हणाली? मोडकच घर, फुटकच छप्पर, अगं ते तुला महालात ठेवले महालात.
बघितलं का उंदीर तोंडाचे काय म्हणतात? महालात म्हणतात महालात. मग शिवा बियात आणि बसा घरात.
काय म्हणाली? उंदीर तोंडाचा. मग ते आम्हाला उंदराच्या गोळ्या खातो आणि जाऊन मारतो बाहेर काना काना.
अहो महाराज महाराज महाराज, तसं नाही हो. कसं आहे ना, बाहेरून जरी दिसायला महाल दिसत असला तरी बघा आमचा उघडा संसार. या तिन्ही भिंती इकडून तिकडून पक्कड वाजताने हवी बसा बसा.
अहो बाई, तुमचं पण ना काहीतरी.
वा.
ए मावशे, तुला म्हणून सांगते, पावसाळ्यात आमच्या यांच्या पटक म्हणजे कुणाला कुणाला बी आमच्या यांच्या पण टिप्पी टिप्पी होत होत. म्हणून मी एका मावशीच्या घरी गेले. तर का ती मावशी दिसते का ती मावशी? हा, त्या मावशीच्या घरी गेले, तिथून एक बादली आणली. दुसऱ्या मावशीच्या घरी गेले, अगो बाई, तिथं मावशीच नव्हती, पण गावात एक दादा होता. तो कोण होता का? तो दादा दिसते का तो दादा? हा, जाऊ त्या दादाला म्हणलं, दादा दादा, थोडस दिवस बादली देतो का ग?
हम्म.
आणि तो दादा बिचारा, त्याने म्हणलं बादली दिली. दुसऱ्या मावशीच्या घरी गेले, तिथून पण एक बादली आणली. अशा तीन चार बादल्या गोळा केल्या आणि तिथून आमच्या यांच्या पण टिप्पी टिप्पी गळत होत, तिथून ठेवल्या. आणि माझं नाव बी पेत्ताड, भरली बादली की वध बाहेर, भरली बादली की वध बाहेर. आणि माझं नाव वरून म्हणतोय कसा, बघ बायको मी कसा सडा मारलाय तुझे नाही त्या.
काय?
मग मी काय म्हणते?
काय?
अहो, मला त्यातला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला त्यातला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हिला दादला नको ग नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
फटकच लुगडं, तुटकीच चोळी, शिवायला धागा नाही, मला दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
तो का ती मावशी दिसते का ती मावशी? हा, तिने मला एक साडी दिली, तीच नेसून मी चार चार लोकात तवी आली. बघ माझ्या लहान लग्नात ते फुटका मणी घातला.
मनी अख्खा नाही घातला होय?
नाही ना मामा, बघा माझ्या बाबाला ते साडी दिलती बाई, तीच नेसावी, तीच पिळावी, तीच पिळावी, तीच नेसावी. मामा मी आंघोळीच्या तुला म्हणून सांग घ्यावा, चार लोकात चापून चुपून वागावं, कुंकू लावावं. आपण बाय माणूस काय काय नाही करत ग मावशी. आणि मामाच तुम्हाला म्हणून सांगते, माझ्या नावाला लग्न फुटतो काढला पूर्ण म्हणतोय कसा बघ बायको मी किती गोरा दिसतो.
काय? हो.
माझं नाव त्याला काळा कुट्ट कोळशासारखा.
कोणासारखा?
हा कोळशासारखा. त्याने पावडर लावली म्हणतो तो गोरा गोरा दिसायला लागला.
मला वाटलं होतं तुझ्यापेक्षा तुझा नवराच गोरा आहे.
नाही बाबाच, मी तेव्हा आंघोळीच्या गोळ्या नव्हती खात, मी तेव्हा गोरी गोरी दिसत होती. बाबाच म्हणून मी काय म्हणते आ मला त्यातला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला त्यातला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
काय? हिला घातला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला घातला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
जोंधळ्याची भाकर, आंबड्याची भाजी, वर तेलाची धारच नाही. मला त्यातला नको ग बाई, मला त्यातला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हिला घातला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला घातला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
बघ का महाराज, मी जोंधळ्याच्या भाकरीचं पीठ घेतलं, बांगड्या सारा सारा माग सारल्या, जोंधळ्याच्या पिठात पाणी वतलं, पटापटा मळून घेतलं, तवा घेतला, भाकर पटापट थापून तव्यात टाकल्या, कढई घेतली, त्यात आंबड्याची भाजी टाकली. आता म्हणलं बाबा माझं तेल टाकावा, बघते तर काय घरात तेलच नाही.
हो.
म्हणायला म्हणलं अहो तुम्हाला काय 100 रुपये दिलते ना तेल आणायला, आला का मूत पिऊ? आणि माझा नवरा वरून म्हणतोय कसा, कधी दिलते ग 100 रुपये मला तेल आणायला?
हो. काय?
आता मामा मी माझ्या लेकाबांना काय खाऊ घालू तुम्हीच सांगा.
हो. बघ तू काय म्हणती, माझा नवरा दारू पिऊन येतो, काठी म्हणू नका वेळ म्हणू नका, जे पण भेटन त्याने मला स्वतः स्वतः आणतो आणि तो दोन चार पैसे कमवून आणतो.
हा हा हा
दोन चार पैसे कमवून आणतो म्हणले तो काहीतरी काम करत असेल की.
हा महाराज बरोबर तुमचं.
म्हणजे तू तुझ्या नवऱ्याला 10-12 दिवस असं सांगितलं, दारू नका पेत जाऊ, दारूने लिव्हर खराब होतो, तंबाखूने कॅन्सर होतो, असं 10-12 दिवस सांगितलं तू कामाला जाईन का नाही?
हा महाराज बरोबर तुमचं.
मग तुझी पोरं शाळेत जात्या,
हा महाराज.
तुला नवं घर भेटल.
हा महाराज, बरोबर आहे. किती गोड बोलता, बरोबर आहे तुमचं महाराज.
बरे का नाही? नवरा बायको म्हणजे कसं, एका गाडीची दोन चाकं असतात, एक चाक पुढं गेलं की दुसऱ्याला मागं चालावं लागतं. कुठलं तरी एक चाक चुकलं गाडी खड्ड्यात.
हा महाराज, बरोबर आहे तुमचं.
बरोबर.
हा, वाईट काम तो सांग.
म्हणून मंडळी मी काय म्हणतो, वाईट काम करू नका. मी आता सांगितलं, दारूने लिव्हर खराब होतो, तंबाखूने कॅन्सर होतो. संतांनी काय सांगितलंय? वाईट काम, कर्म, क्रोध, वाईट काम हे सगळं सोडून द्या, चांगल्या मार्गाने चला.
हा मंडळी, महाराजांनी आता सांगितलं दारूने लिव्हर खराब होतो, त्यामुळे कोणी कॅन्सर होतो, म्हणून सगळ्यांनी दारूचं व्यसन सोडून द्या.
ह्यांना पण घे.
पण महाराज, देव दारूला आले तिथं माणसं दारूचं व्यसन करत नसतील, पण आमच्या घरात तर कोणी करत असेल ना.
नाही नाही, शक्यच नाही. हा, हे मात्र खरे.
मग म्हणून मंडळी, आम्ही काय म्हणतो, एका जनार्दनी समरस झाले तो रस येते नाही.
एका जनार्दनी समरस झाले, तोची रस येते नाही. धन्यवाद.
धन्यवाद.
तर दुर्गा मातेच्या उत्सवामध्ये हे जे भारूड सादर केले ते तुम्ही भारूड तुम्हाला नक्कीच आवडले असेल. तर हे जे भारूड होते ते खास करून माझे मित्र आहेत जयेश पाटील, त्यांचे मित्र खास करून दौडमधून आलेले होते. त्यांनी आणि त्यांच्या मुलांनी हे भारूड सादर केले. तर हे भारूड तुम्हाला नक्कीच आवडले असेल. तर आवडले असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवनवीन व्हिडिओमध्ये.